नमस्कार, चला तर करूया अळूच्या कांद्यांची वाल घालून भाजी. त्यासाठी हे स्वच्छ साफ करून सालं काढून चिरून घेतले. आता छानपैकी धुवून घ्यायचे आहेत आणि एक बटाट, 2 कांदे ह्याच्यासाठी मी घेतलेत आणि वाटीभर सोललेले वाल आहेत. फोडणीसाठी तेल, जिरं, राई, हिंग, हळद, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, ओल्या नारळाचा चव, गूळ, थोडीशी साखर, चिंचेचा कोळ चवीनुसार, लाल तिखट, गोडा मसाला आणि मीठ हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. कुकरमध्ये चिरलेले अळूचे कांदे, वाल, कांदा, त्याच्यानंतर बटाट आणि पाणी घालून एक शिट्टी घेणार आहे. थोडंसं मीठही मी त्याच्यात टाकलं आहे. मी एक शिट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळे छानपैकी शिजून निघाले. आता तेलाची जिरं, राई, मिरच्या, कढीपत्ता, हिंग, हळद, लाल तिखट घातलेली फोडणी केली आणि शिजलेलं सर्व साहित्य टाकले. त्याच्यात गूळ, थोडीशी साखर, चिंचेचा कोळ, गोडा मसाला, खवलेला ओला नारळ, मीठ घालून भाजी तयार. धन्यवाद. आपणही जरूर करून पहा.